गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेच्या तोंडावर पंढरपूर नगरपालिका प्रशासनानं शहरातील प्रमुख वर्दळीच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. मागील 8 दिवसांपासून शहरात विविध ठिकाणी पालिकेचे अतिक्रमण हटाव पथक पोलीस बंदोबस्त सोबत घेत अतिक्रमण हटवताना दिसून येत आहे. मात्र अतिक्रमण हटवताना अनेक ठिकाणी प्रशासकीय कर्मचारी, व्यापारी, दुकानदार, टपरीधारक यांच्यात वादावादी होताना दिसून येते आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे कारवाई केली जात असल्याची नाराजी अनेकांनी व्यक्त केली होती. लोकांची हीच भावना लक्षात घेत खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार समाधान आवताडे यांनी पालकमंत्र्यांनी पंढरपुरात घेतलेल्या आढावा बैठकीत आपली नाराजी व्यक्त केली होती. आता भगीरथ भालके यांनीही या प्रकरणी प्रांताधिकारी पंढरपूर यांची भेट घेत व्यापारी, दुकानदार तसेच हातगाडीवर व्यवसाय करणारे छोटे विक्रेते यांचे मोठे नुकसान होत असून प्रत्यक्ष गर्दीच्या काळात हे व्यावसायिक स्वतःहून दक्षता घेत असताना आतापासून त्यांच्यावर कारवाई केल्यानं आर्थिक नुकसान होत असल्याचं म्हटलं आहे. तर सावरकर पुतळ्यामागील पार्किंगच्या ठिकाणी प्रशासनानं सुशोभीकरणाचे काम सुरू केल्यानं येथील गाळेधारकांचे मोठे नुकसान होणार असल्याचं म्हटलं आहे.
काय निवेदन दिलं आमचं?
अतिक्रमणाच्या नावाखाली प्रशासनाकडून गेल्या 2-4 दिवसामध्ये जे सर्वसामान्य नागरिक, व्यापाऱ्यांना, हातगाडे त्या ठिकाणी धारकांना नाहक जो त्या ठिकाणी त्रास सुरू आहे, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिकेच्या प्रशासनाकडून त्या सर्वसामान्य नागरिकांना जो नाहक त्रास आहे त्या संदर्भात आम्ही आता प्रांताधिकारी साहेब, तहसीलदार साहेबांनी नगरपालिकेच्या सन्माननीय अधिकाऱ्यांना भेटून याबाबत निवेदन दिलं की सर्वसामान्यांना जर त्या ठिकाणी पंढरपूर शहर असतील, तालुक्यातल्या अनेक सर्वसामान्य कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन असणाऱ्या या वारीच्या जीवावरती त्यांचं त्या ठिकाणी पोट असतं आणि त्यांच्या हातगाडे उद्ध्वस्त करायचे, त्यांचा त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा माल उद्ध्वस्त करायचा. एखादी कोण माता भगिनी बसली असेल तर पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपालिकेच्या प्रशासनातले अधिकारी अर्वाच्य भाषेत खालच्या पातळीला जाऊन त्यांच्यावरती त्यांना अन्याय अत्याचार करण्याचं काम चालू आहे. आणि मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की काहीतरी नवीन करण्याच्या नादात सर्वसामान्याला जर त्रास होत असेल तर यापूर्वीचा सर्वसामान्याच्यावरती झालेल्या त्रासाच्या बाबतीत जर तुम्ही इतिहास बघितला तर आम्ही त्यांच्यासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू म्हणून आत्ताच प्रांताधिकारी साहेबांना आम्ही भेटून त्या ठिकाणी सांगितलं की यामध्ये सर्वसामान्यांना कोणताही त्रास होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजातल्या चौकातल्या काही त्या ठिकाणी गाळेधारक असतील, हातगाडेधारकांना दिनांक 9 जुलैपासून ते 22 जुलैपर्यंत बंद करावं, आपण काढून टाकावं म्हणून त्या ठिकाणी प्रशासनाने नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नोटीस काढली. त्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रांताधिकारी साहेबांना सांगितलं की सगळे व्यापारी पंढरपूरमधले सर्वसामान्य नागरिक वारीच्या बाबतीत जे ब्रह्मांड नायक विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक त्या ठिकाणी Maharashtra नव्हे तर देशभरातून त्या दरम्यान येत आहेत, त्यांच्या सोयीसाठी कायमस्वरूपी इथला सर्वसामान्य नागरिक झटलेला आहे. आणि प्रशासनाला जर त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका देखील इथल्या सर्वसामान्यांची आहे. स्वतः व्यापाऱ्यांनी आणि आम्ही देखील प्रशासनाला सांगितलं की 16 आणि 17 तारखेला त्या दरम्यान VIP movement असेल, मुख्यमंत्री साहेब असतील, मंत्री महोदय काय त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, तर त्या VIP मुवमेंटच्या दरम्यान स्वतःहून ते गाळेधारक असतील किंवा गाडा चालक असतील ते स्वतःहून बंद करतात. याच्या पलीकडे जास्त जाऊन त्यांच्यावरती त्रास करू नका. तुम्ही 12-12, 13-13 दिवस जर त्यांची बंद करणार असाल, ज्यांचं उदरनिर्वाहच या वारीवरची होत असेल आणि तुम्ही त्यांचा प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा जर त्या ठिकाणी डाव आखला असेल तर तो कदापि आम्ही होऊ देणार नाही. यापुढं आम्ही निवेदन दिलंय. त्याचबरोबर आणखी एक त्या निवेदनामधला प्रमुख विषय आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याच्या पाठीमागचा जो त्या ठिकाणी जो नगरपालिका एकीकडं गाळेधारकांच्याकडून भाडे वसूल करताना त्यांना तिथं अडथळा निर्माण करण्याचं काम प्रशासनाच्याकडूनच जर होत असेल तर ह्या अतिशय त्यांच्यावरती अन्यायकारक त्या दरम्यान ते सुरू आहे. आणखी एक निदर्शनास प्रशासनाच्या आणून दिलंय की टाकळी रोडच्या कडे जाणाऱ्या लगतच्या गाळेधारक असतील, अनेक आपल्या व्यापाऱ्यांना नोटीस पाठवलेत की तुमची खोकी काढून घ्या. कारण काय, तर मुख्यमंत्री चहा पाण्याच्यासाठी तिथं एका नेते मंडळीच्या घरी जाणार आहेत म्हणून कारण सांगितलं जातं. तुम्ही राज्याचा मायबाप सरकार आणि सरकारमधले मुख्यमंत्री चहा पाण्यासाठी एखाद्याच्या कुटुंबात एखाद्या नेते मंडळीकडे जात असताना सर्वसामान्यांच्या घरावरती जर नांगर फिरवणार असाल किंवा त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त करत असाल तर हे कदापि आम्ही या ठिकाणी पंढरपूरमधले आम्ही त्या ठिकाणी होऊ देणार नाही. कारण आम्हाला नानांनी शिकवण दिली आहे की गोरगरिबावर अन्याय झाला की रस्त्यावरती उतरून चक्काजाम करणं हा फक्त प्रशासनाने इथला इतिहास तपासावा आणि ताबडतोबपणे सर्वसामान्य नागरिक असतील, गाडी त्या ठिकाणी गाडाधारक असेल, जे माता भगिनी तिथं मंदिर परिसरामध्ये त्या दरम्यान बसते आहे, कुणाचे छोटे मोठे मग कोण हार विकत असेल, कोण बुक्का अष्टीगंध असेल किंवा चुडे विकण्याचं काही त्या ठिकाणी हातगाडी असतील, यांच्यावरती जर अन्याय झाला तर स्वतः प्रांताधिकारी साहेबांनी यावरती ताबडतोब त्या ठिकाणी आम्ही बसून निर्णय घेऊ म्हणून सांगितलं आणि तो निर्णय नाही झाला तर यापुढे आम्ही तीव्रपणे रस्त्यावरती त्या दरम्यान उतरू.